मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज solapur दौऱ्यावर आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या 1348 घरकुलांचं वितरण होणार आहे. दहिटणे या ठिकाणच्या 1128 तर शेळगी या ठिकाणच्या 220 घरकुलांचं देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण केलं जाणार आहे. असंघटित क्षेत्रामधील कामगारांच्या हक्काच्या घरांची स्वप्नपूर्ती होणार आहे. सध्या या घरकुलांचं वाटप कार्यक्रम हा सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा उपस्थित झालेले आहे आणि आता त्यांच्या हस्ते चावी वाटपाचा कार्यक्रम सुद्धा सुरू झालेला आहे. सोलापुरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आता घरकुलांचं वाटप कार्यक्रम सुद्धा सुरू झालेला आहे. याच कार्यक्रमाची ही ताजी दृश्य. अनेक कामगारांना आपल्या हक्काची घरं मिळणार आहे, त्यांच्या घरांचे स्वप्नपूर्ती सुद्धा होणार आहे आणि या सर्व घरकुलांची देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाहणी सुरू आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर, पूर्णत्वास गेल्यानंतर आज त्याचं वितरण होत आहे आणि या घरकुलांची आता देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाहणी केली जात आहे. ही घरकुलं नेमकी कशी आहेत, कशा पद्धतीनं त्यांची रचना केली गेलेली आहे त्याचीही आपण दृश्य पाहतो आहोत. आज अनेक कामगारांना त्यांच्या हक्काचं घर मिळणार आहे, त्यांची स्वप्नपूर्ती सुद्धा होतीये. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आता या घरकुलांची पाहणी सुरू आहे. चावी वाटपाचा कार्यक्रम सुद्धा आता पार पडेल. देवेंद्र फडणवीस हे पाहणी करतात. हा प्रकल्प यशस्वी झाल्यानंतर त्याचा आज वितरण केलं जात आहे. घर वाटपाचा कार्यक्रम आज पार पडतो आहे. घरकुलांचं आज कामगारांना वितरण केलं जाणार आहे. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनिकेत, सध्याची अपडेट.
नक्कीच माधुरी, आपण जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जे आहे ते पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 1348 घरांचा प्रकल्प जो आहे त्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येत आहे. खरं तर पहिल्या 5 लाभार्थ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते चाव्या वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहे. खरं तर आता कोनशिलाचा उद्घाटनाचा समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत. यानंतर ते सभा ठिकाणी येथील हजारो सोलापूरकर जे आहेत ते या सभेच्या ठिकाणी आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची देखील मोठी गर्दी आपल्याला दिसून आली. त्याचबरोबर अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातील जे लाभार्थी आहेत त्यांना देखील या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चेक वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दहिटणे येथील घरकुलाच्या ठिकाणी जे आहे त्यांचं आगमन झाल्यानंतर ते लाभार्थ्यांना जे आहेत ते संधिकाचा जे आहे ते वितरण समारंभ थोड्याच वेळात सुरू होईल. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये आलेल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या हस्ते जे आहे ते घरकुलांच्या चाव्या वाटप करण्यात येणार आहेत. माधुरी,
नक्कीच अनिकेत, धन्यवाद दिलेल्या या अपडेटसाठी. आता देवेंद्र फडणवीस हे रवाना झालेले आहेत. समारंभास्थळी जाऊन त्या ठिकाणी ते सर्व लाभार्थ्यांना आणि कामगारांना सुद्धा संबोधित करतील आणि त्या ठिकाणी उर्वरित कार्यक्रम हा पार पडणार आहे. सध्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जो प्रकल्प पूर्णत्वास गेलेला आहे त्याची पाहणी केली गेलेली आहे. नवीन घरकुलांची देवेंद्र फडणवीस यांनी पाहणी केली आहे आणि आता चावी वाटपाचा कार्यक्रम सुद्धा पार पडेल. अनेक कामगारांची आज स्वप्नपूर्ती होती आहे, त्यांना हक्काचं स्वतःचं घर मिळणार आहे आणि घरकुलांचं वाटपाचा कार्यक्रम आज पार पडतो आहे. Solapur दौऱ्यावरती देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी आधी या घरकुलांची पाहणी केलेली आहे आणि ह्या प्रकल्पाच्या पाहणीनंतर आता ते समारंभास्थळी पोहोचलेले आहेत.